Bye bye bye.
Hello, very very good morning to all of you. तर आता खूप म्हणजे काम ना एवढे झालेले आहेत ना, आठवडाभरपासून आपलं काम चालू आहे. फायनली जे आहे आता मी तसं आज अजून देव काढणार नाही, कारण थोड्या दिवसानंतर मग आमच्याकडे घटस्थापना होणार आहे, त्यावेळी मग हे खूप चेंज करणार आहे. तोपर्यंत माझं नवनाथ संपून जाणार आहे आणि त्याच म चौरंगावरती मग मी घटस्थापना करून घेणार आहे. आता जे आहे आता रांगोळी काढून घेते. तसं पूर्ण देव जे आहे ते पूजा वगैरे करून घेतली आहे आणि रांगोळी वगैरे काढून घेते जेवढी झाली साफसफाई, कारण मंदिर एक होता. आता पूर्ण घर स्वच्छ करून जर मंदिर नाही स्वच्छ केलं मग स्वा सफाई केलेलं काय अर्थ असेल, है ना. त्याच्यामुळे मग मी मंदिर स्वच्छ करून घेतलं पूर्ण. आणि आता जेव्हा घट बसणार आहे त्या दिवशी परत एकदा स्वच्छता मी करणार आहे मंदिरची. मग त्यामधलं कपडा वगैरे चेंज करणार आहे जे मंदिरात आपण यूज करत असतो. मग त्या दिवशी वेगळी साफसफाई राहणार आहे घट बसण्याच्या दिवशी. मग आता तोपर्यंत मग आता सकाळी जे आहे ते पूजा वगैरे करून घेतली आणि आता नित्यसेवा करून घेते, कारण ना दिवसभर काम करून ना इतकं दिव म्हणजे थकून जातं, संध्याकाळी नित्यसेवा करायची इच्छाच होत नाही, म्हणजे उठूच वाटत नाही की बाबा आता उठू आणि काहीतरी नित्यसेवा करू. त्यामुळे ना सकाळीच मग मी नित्यसेवा करून घेतलं आणि आता स्वयंपाक वगैरे, आज तर काय माझा उपवास आहे आणि त्यांना मुलांना नाश्ता वगैरे दिलेला आहे. आता दुपारी स्वयंपाक करू आणि मग मला तेव्हा साबुदाणा करू. तर आता हे मध्ये मी जे झाडामध्ये काय टाकते, झाडामध्ये मी चहापत्तीचं पाणी टाकत असते. हा इतका पाणी चांगला असतो ना म्हणजे चहापत्तीचा, आणि तुम्ही कोणत्याही झाडाला हे याचा वापर करू शकता. म्हणजे हे एक फर्टिलायझर आहे आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे फुकटमध्ये तुम्हाला खाद मिळत असतो. याने जे झाडं आहे त्यांची चांगली ग्रोथ होते. आणि स्पेशली सांगायला गेलं ना तर कढीपत्त्याचं झाड, कढीपत्त्याचं झाड त्यासाठी चहापत्तीचं पाणी म्हणजे एक जसं अमृतच आहे, इतका चांगला असतो तो. आणि आता आमच्या घरामध्ये एक नवीन ट्रेंड निघालेला आहे की आम्हाला रोज सकाळी नाश्त्यामध्ये थालीपीठ पाहिजे. मुलांना थालीपीठ इतकं आवडतं, इतकं आवडतं आहे आता म्हणजे सध्यामध्ये रोज थालीपीठ पाहिजे त्यांना, खाऊन पण जातं आणि मग घेऊन पण जातं टिफिनमध्ये, म्हणजे इतकं आवडतो आहे त्यांना थालीपीठ. आता म्हणजे ऑलमोस्ट ना एक दोन थालीपीठ खाल्ले ना मग एक दोन वाजेपर्यंत अजिबात भूक लागणार नाही. खरंच ते पोहे उपमा असलं काहीतरी खाण्यापेक्षा ना मला असं वाटतं की हा थालीपीठ खाल्लेलं खूप बरं, म्हणजे पोट पण चांगलं असं भरल्यासारखं वाटतं आणि हेल्दी पण असतो ना. मला तर ते अजिबात काय आवडत नाही ते पोहे आणि उपीट वगैरे. हां कधी तर ठीक आहे, पण हे पण टेस्टी लागतं. तुम्ही थालीपीठ ना भोपळ्याची बनवू शकता, गाजरची बनवू शकता. मी बनवले होते ना एकदा गाजरची बनवले, एका दिवशी मी पत्ताकोबीची बनवले, एका दिवशी काकडीची बनवले, असं वेगळे वेगळेची तुम्ही. आणि काही जर नसेल ना, फक्त कांदा खिसून टाकायचा आणि त्यामध्ये अद्रक लसूण आणि जिरे, जे जिरे अजवाईन असतात ना आपले, त्याचा पूड आणि हिरवी मिरची वगैरे पण असं टाकलं ना एकदम सिम्पल, ते पण थालीपीठ खूप छान लागतं, मस्त लागतं एकदम. आता दुपार झाली, आता भात वरण सगळं स्वयंपाक वगैरे केला, चपाती भाकरी. आणि त्यानंतर आता माझ्यासाठी साबुदाणा बनवायचा आहे. आता साबुदाणा मी एकटी खाते, पण मग सगळ्यांचा जीव त्याच्यामध्ये अडकलेला असतो, कारण मुलांना स्पेशली साबुदाणा खूप आवडतो. म्हणून मग थोडंसं भिजवलं की थोडंच भिजवते, कारण मला अजिबात आवडत नाही साबुदाणा. पण मग काहीतरी चेंज म्हणून ते पण हे करते. आता भाकरी भात वरण बनवलेलं आहे. आज काही भाजी बनवली नाही, म्हणजे आज संध्याकाळी भाजी बनवू, कारण संध्याकाळी मी उपवास सोडणार आहे, आज गुरुवार आहे. तर मग आता शाबू बनवते. तसं साबू एवढं काही मी खाणार नाही, म्हणून मुलांना म्हणजे आवडतं ना, मग त्यांना पण दिलेलं खातील ते, म्हणून थोडंसं जास्तच बनवलेलं आहे. आता हा साबुदाणा पण ना आता आता नवरात्रीमध्ये जेव्हा उपवास राहील ना, मग त्या दिवशी मी ना मस्तपैकी ना हे डोसे वगैरे बनवू आपण. आता मुलं आलेले आहेत बघा, जेवण वगैरे झाले सगळ्यांनी बसून मस्तपैकी दुपारचं. आणि आता मुलं आले, बरं झालं वाटलं एका प्रकारे, कारण मग कामं करू लागतात. आता फ्रीजमध्ये जेवढे बी सामान होते ते सगळं काढून घासून घेतलेलं आहे आणि बाहेर ठेवून दिले मी, तोपर्यंत वाळून घेतले ते. म्हणजे एक घासून घेतलं की मधले मग दुसरे कामं करेपर्यंत ते वाळून जातात, मग पहिला त्याला त्याला लावून द्यायचं असं. कारण मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जागा खूप म्हणजे कमी असून जाते, सगळं एकदा सामान आपण काढलो ना घासायला. चला आता मुलं आलेले आहेत तर थोडं हेल्प करतील ते. आणि एक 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 जे आहे ते स्त्रीला सांगितलं एक एक मध्ये नेऊन ठेव म्हणून, तो आता घेऊन जात आहे दोघे पण. श्री समर्थ घासून ठेवलेलं आहे ऑलरेडी. आता वाळले पण आहेत बघा किती स्वच्छ, म्हणजे याला कपडा बी मारायची गरज नाही, इतकी स्वच्छ झाले. तरी पण मी थोडं थोडं कपडा मारून घेत होते. आणि त्यानंतर मग आता आपण मध्ये ठेवूया, म्हणजे जे फ्रीजचं आहे पूर्ण डीप क्लिनिंग होऊन जाईल आपली फ्रीज. आणि त्यानंतर मग त्याचे जे काही सामान असतील, भाजी असतील, हे बघा ह्यांचा खेळ चालू आहे बरं पोरांचा. म्हणजे ना मी बाहेर काहीतरी आवरत होते तर त्यांचं असं झालं ना, त्यांना फ्रीजमध्येच बंद करून टाकला समर्थने श्रीला, म्हणजे आणि तो जाऊन बसला आणि हा जाऊन बसला की याला तर चान्सच पाहिजे. मग लगे यांना बंद करून टाकला त्याला. तो मम्मी मम्मी चिरकतो, म्हणून मी म्हणते काय चिरकतोय म्हणून बघेपर्यंत काय की समर्थने श्रीला बंद करून टाकलेला. आणि बघा हा गाढव जाऊन बसतो आता, इतका मोठा झालेला आहे हा, माझ्यापेक्षा उंच <laughs> माझ्यापेक्षा उंच झालेला आहे. आणि मध्ये जाऊन बसतो. नंतर मी बघते तर काय आवाज कुठून येत आहे, तर काय दोघांचा खेळ चालू आहे फ्रीज फ्रीजमध्ये लपायचं छुपायचं. मग ते फ्रीजमध्ये थोडंसं पाणी आईसचं होतं ना तो बाहेर आला होता, मग त्याला साफ करायला लावले त्याच्याच हाताने. आणि मग आता पूर्ण फ्रीज जे आहे ते भांडे वगैरे पुसून लावून घेते पटपट. मग आता पुसले गेले, आता एक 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 पुसून जे आहे आता काच ॲक्च्युली ना काच म्हणजे एक चार पाच वर्षाची आधीची आहे ते काच माझ्याच हाताने एक तुटला होता, असेच क्लिनिंग करण्यासाठी काढलं होतं आणि तो कसं स्लिप झाला काय माहिती. नाहीतर तसं तीन तीन असतात काचं, पण माझ्याकडे हे दोनच राहिले, आता एक फुटून गेलेलं आहे त्याच्यामध्ये, तरी पण काय नाही तेवढं काय माझं सामान नसतो असं. एकेकांचं फ्रीज खूप गच्च भरलेलं असतं, पण तेवढं नाही, माझे जेवढे पुरते कामापुरते तेवढं पुरून जातो मला, म्हणजे असं काही अडलं जात नाही. त्यामुळे ना मग मी काय त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. आता जेवढे काही आहेत ॲसेसरीज त्या फ्रीजचे तर ते सगळे काय आहे मी लावून देणार आहे आता पटपट पटपट. त्यानंतर आता त्याच्यामध्ये सामान भरायचं आहे. फ्रीज म्हणजे हा असं एक हे असतो ना गप्पा, आणि खरंच क्लिनिंग करताना खूप त्रास होतो आपल्याला नाही का, पण जेव्हा क्लीन केलं ना तर घर किती सुंदर वाटतं ना, असं स्वच्छ एकदम निर्मळ वाटतो मनाला पण, घराला पण, डोळ्यांना पण, एकदम नीट अँड क्लीन चमचमचम करताय सगळे भांडे, किती छान असं वाटतं ना, मस्त वाटतं. त्यामुळे ना मग चला करूनच घेऊ म्हणून केलं. आता आता मशीन किचनकडचं झालेलं आहे, फ्रीज एक होता, मग फ्रीजची पण डीप क्लिनिंग झाली. आता राहिला आपला बाहेरचा हॉल, आणि बरं आहे दोनच रूम झालेले आहेत आता, नाही तर परत चार रूम आवरतात. पण ना किचनमध्ये जास्त वेळ लागतो, दुसरं इतर हॉल म्हणा किंवा बेडरूम म्हणा तेवढं काही काम असत नाही त्याच्यामध्ये, पण किचनचा खूप पसारा असतो. आता फ्रीजचे सगळं पुसलेले आहे. आता मी फ्रीजमध्ये बघा काय काय ठेवते, लोणचं, गरम मसाला आणि खोबरं. गरम मसाला मी एका वर्षी बाहेर ठेवले होते, पण आता हे नाशिकमध्ये कसं थंडी पण जास्त असते, पाऊस पण जास्त असतो, त्यामुळे ना एका वर्षी गरम मसाला माझा जेव्हा डब्यात ठेवले होते ना तर त्याच्यावरती ना पूर्ण पांढरा पांढरा, कारण ऑइल असतो ना त्याच्यामध्ये थोडंसं, पूर्ण पांढरा पांढरा झाला होता ते, तर मी थोडंसं ते काढून फेकले होते. त्यानंतर मग मी गरम मसाला जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवत असते. लोणचं कसं ते पण माझं एकदा मम्मीकडून आणले ना तर दोन दोन वर्ष चालतो तो माझ्याकडे लोणचं, तसं आवडतं आम्हाला, पण डिपेंड करतो कधी एक वर्ष कधी दोन वर्ष, पण मी दरवर्षी घेऊन येते मम्मीचं, म्हणजे गेल्या वर्षी संपलं की मग तो नवीन काढायचा असं, मग तो पण कधी ठेवून देते मी फ्रीजमध्ये, चांगलं राहील. आणि खोबरं तर तुम्हाला माहिती आहे थंडीमुळे आणि ह्यालामुळे ना खोबर खराब होतो, आणि खोबर मला लागतोच नेहमी, असं काय चना मसाला बनवलं, काही काही भाजी आपण बनवलो मिसळ वगैरे, तर त्याच्यामध्ये खोबर लागतच असतो, त्यामुळे मी ते खराब होऊ नये म्हणून मी त्याच्यामध्ये ठेवते. आणि काही वस्तू आता बघा मा म पोरं म्हणे काय टमाट्याची काय भाजी गाडा लावणार आहे का म्हणे. ॲक्च्युली साफसफाई करताना ना आज ना समोरच कॉलनीमध्येच ना गाडा आला होता भाजीचा, मग तो दहा रुपये टमाटे, दहा रुपये टमाटे, दहा रुपये किलो टमाटे दिला होता. मग मी काय म्हणले चला जाऊ द्या, आणि आपण इंडियन मिडल क्लास लोक आपल्याला काय स्वस्तमध्ये भाजी घेतली की आपण घेतोच. मग म्हणलं की रोज रोज कुठे आता मार्केटमध्ये जाऊ, आणि टमाटा एक कसं असतं ना, टमाटा किंवा बटाटा हे आपण प्रत्येक भाजीमध्ये टाकू शकतो, किंवा प्रत्येक भाजीला हा टेस्टी पण बन बनवतो. आणि काही जर नसले ना तर फक्त टमाट्याची भाजी बनवा, टमाट्याचं सूप बनवा.
टमाट्याची चटणी बनवा किंवा टमाटा बटाटा मिक्स करून बनवा, आपण काही वापरू शकतो. म्हणून टमाटा गरजेचंच असतो घरात राहणं. म्हणून मी काय केलं, तीन किलो एकदाच घेतले. किती? तीन किलो, दहा रुपये किलो म्हणलं तर तीन किलो घेऊन टाकले एकदाच. मग ते भरून टाकले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग दोन तीन दिवस असंच भाज्या वगैरे करून करून सगळ्यामध्ये टाकतो आपण, वरणामध्ये टाकतो टमाट्याचे. मग ना मी थालीपीठ पण करू लागले होते, ते पण छान लागत होते बरं, आंबट आंबट तिखट तिखट, आपण मिरची वगैरे टाकतो ना आणि आंबट आंबट खूप छान टेस्टी झाले होते त्याचे पण. मग आता मसाल्याचा डब्बा राहिला होता तेवढं मग क्लीन करून घेतलं, घासून घेतलं सगळं. बघा कसं चम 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 करतो एकदम घर सगळं ना. तर सगळा मसाला आता भरला याच्यामध्ये.
अंग धरून देत टाकून चौगद्रावे मच्छी त्या संधीत बाटली कवळून बाटली लागी न्यावळू न्याहाळी. ओम श्री चैतन्य तव ती बाटली त्यांची दोन फुटका झाला आहा म्हणून म्हणे माझी माय माय बहीण बाटले कैसी फोडलीस तू?
अगं नीट बसणार रे. काय येड्यासारखं करतो समोर त्याला.
ओम श्री चैतन्य गुरु म्हणे अहो आहा माझी बाटली देवी देवे कैसी फोडून गेली. आता मी माझी परम माऊली कोणी राणी धु धुराळी. ओम श्री चैतन्य गुरु वैशी शब्द राया ऐकून हास्य करी गदगदून.
तसं आम्ही सकाळी चार वाजता उठून वाचून घेतो आणि जेव्हा मुलांना जायला एक दहा पंधरा मिनटं आंघोळ झाली की मुलांना युनिफॉर्म घालायला लावते मी सकाळी आणि चहा वगैरे जे खायचं आहे त्यांना खाऊन मग पाठीला बसतो आम्ही पारायणला. आणि जसं वाचणं झालं एक दहा पंधरा मिनटं असले की मग मी उठून जाते आणि उरलेलं असलं की त्याचे पप्पा वाचून घेतात, कारण मग मग उठून मग मी मुलांना टिफिन वगैरे बनवायचं असतं ना, असं करतो. तर आता आज पण मुलांना थालीपीठ खायची होती. त्यांना जसं मी म्हणले तुम्हाला रोज थालीपीठ पाहिजे, त्यांना असं झालेलं आहे आता आमच्या घरी, इतकं आवडलेलं आहे त्यांना. त्यामुळे मग थालीपीठ बनवलं आणि आता हे माझं सकाळचं काम चालू झालं. थालीपीठ बनवून दिलं, मी पण थोडं खाऊन घेतलं, कारण आदल्या दिवशी माझा उपवास होता म्हणून भूक लागली होती. पारायण तर झालं होतं असंही, फक्त आता देवपूजा करायची बाकी आहे. म्हणलं पारायण झालेलं आहे आता नंतर करू. मग भूक लागली होती, खाऊन घेतलं. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी जे आहे सकाळी म्हणलं एवढी साफसफाई करून घेऊ, कारण आता हे पण जातील. मग म्हणले की थोडं जे आहे आवरणं सरकवणं वगैरे सगळं काम करून घेऊ, कारण हॉल बाकी होता ना आज. मग काल माझं किचनमध्ये सगळं आवरलं गेलं, किचनवरचं, लेंटलवरचं, रॅकमधलं सगळं सगळं, इवन फ्रीजसुद्धा त्याचं बी साफसफाई झाली. म्हणजे किचनमध्ये काहीच राहिलं नाही, मसाला डब्बा, तेलाचे डबे सगळं झाले. आता बाहेरचं हॉल आहे ते थोडं झटकून साफ करून पुसून कपडा मारून ठेवलं की छान वाटतं. मग आता ते टेबल वगैरे सरकून त्याच्या खाली धूळ वगैरे असते, त्यामुळे ते स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलं. आता कपडे इतके घाण, म्हणजे इतका पसारा करून ठेवतात ना. एकतर हा घर असा आहे ना की आम्हाला एक खेळलासुद्धा नाही आहे ह्या घरामध्ये, आता जिथे आम्ही राहतो एक खेळलासुद्धा नाही की आम्ही तिकडे कपडे वगैरे अडकून टाकू म्हणून. त्यांना सांगितले पण ते काही मनावरच घेत नाही घरमालकीण.
त्यामुळे मग जाऊ द्या म्हणलं आम्ही. आणि ड्रिल मशीन आणायला ना पाचशे रुपये घेतात ते एका वेळेला. म्हणलं की आता काय आपण पैसे पैसे घालत बसायचे, प्रत्येक गोष्टीला आपण पैसे बघायचं. म्हणून ते कपडे अडकायला जागा नाही ना, म्हणून मुलं एवढे कपडे जमा होऊन जातात. सगळे जे आणलं ते टेबलमध्ये टाकून द्यायचं, टेबलमध्ये टाकून द्यायचं, असं द्यायचं. आता जागा नाही म्हणलं काय करणार. मग आता सगळं कपडे आवरले, जे जे काही कपडे म्हणजे फक्त काढतात घालायचं म्हणून, घातलं नाही ना ते बाहेरच असतं. आता हे काढलेलं आहे ना आपण, हे परत नाही वापरलं तर परत ठेवून द्यायचं कपाटामध्ये, असं करतच नाही. आता काय करणार, मुलं आहे लहान आहे, आता त्यांना मॅच्युरिटी पण असते तेवढी, तरी पण मी सांगतच असते, रोज चिरकत असते त्यांच्या मागे. तुमच्या घरी पण असंच असेल ना, तुम्हाला माहिती असेल मुलांचं कसं असतं. मग जे कपडे कपाटात ठेवायचे ते कपाटात ठेवून दिले, जे रॅक खाली ठेवायचे ते खाली ठेवून दिले. खूप म्हणजे सगळी साफसफाई केली. त्यानंतर कपाटावरचे सामान जे आहे ते पुसून घेतलं, कपाट पुसून घेतलं, खिडकी वगैरे होती ते स्वच्छ पुसून घेतलं, करून घेतलं. आता हा जो आहे ना सोफा, याच्यामध्ये पसारा आहे, ये मला आवरायचं आहे, बघू आता उद्या.